शूट साठी आम्ही आलेलो आहे, एका भयानक एरियामध्ये चाललोय आणि सोबत आपले सगळे. हाय करा, आशा हाय करा. दिसतात का चेहरा तरी दिसतात का? दिसतात ना? हा, तर चला,
फुल सुनसान एरियामध्ये आलो.
रस्ता दाखवायला आम्हाला इथं माणसं. पहाटे शूट चालू होईल. आम्ही रात्रीच पोहोचलोय आता आणि मी ब्लॉगला आता सुरुवात करते. नाही तर चला, आता आपण पोहोचलेलो आहे. सर, कसे आहात?
तिकडे बघा, तिकडे पण डायलॉग मारा तसे सेम.
अरे बापरे, मी ठीक आहे, एकदम मस्त.
ओके, आता शूट करायची का सकाळी?
सकाळी सकाळी, आता नाही.
ओके, चला लवकर लवकर आवरूया मग.
हा.
तुझे नाव ग्रुपमध्ये वेगवेगळी आहेत, माणसं मला वेगळी दिसतात का माझंच कन्फ्युजन आहे?
राज.
हा, तर राजची झाली ओळख. राज मी पहिल्यापासून ओळखतो राजला.
सूरज आहे आणि तो जय मात्र देसाईचा आपला
हा.
तो सिंगर.
सिंगर.
सिंगर दादा ना? अं, दादा सॉरी का, मला वाटलं जेडी तो तो जेडी नाही. हा, तेच मी तेच बोलले.
सेमच ते, सेमच सेमच.
मला असा आवाज दिला तर बरं, याला आवाज देते मी, पण मी आवाज मुद्दा पण नाही दिला. बरं, पहिला बघू ते जाऊन समोर कोण आहे. चला, कशात?
मस्त, तुम्ही मोस्टली आरामात.
चला, मस्त. आरामात.
ड्रायव्हर बरोबर होता ना?
<laughs> बरोबर होता ड्रायव्हर. तर हा आहे आप्पास फार्म हाऊस आणि इथे आपण गेले आ- येऊन गेलेलो आहोत. खूप मस्त असं स्विमिंग पूल आहे इकडे, रेन हाऊस आहे आणि बघू शकता आप्पास. चला तर रूममध्ये जाऊ. तर आता मस्त की आम्ही पोहोचलोय फार्म हाऊसला आणि लगेच आल्या आल्या आम्हाला मस्तपैकी नाश्ता आहे. तुम्हाला नाश्ता दाखवते काय आहे तो नाश्ता. ते बघू शकता,
जाम गरम आहे.
मॅगी.
ना ना.
तर चला.
काहीतरी पाहिजे. डोंगराचे वाट जाई मोगरा फुलला, झंडीच्या दोघी तिघी ना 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 ना.
काय आता चालून झालेलं जेवणाचं आणि आपण बनवलेलं आहे बघा. हम्म चिकन.
चिकन.
हा, हो हो. आणि इकडे मस्तपैकी राईस.
राईस.
व्हेजसाठी पण आपण दाखवतो.
व्हेज
इकडे मिक्स भाजी आणि इकडे फ्राय राईस.
मिक्स भाजी.
चला, आपण जेवून घेऊया. हाय फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. कशा सगळे? मजेत ना? आणि इकडे सगळे कॅटे कॅरेक्टर ऑलमोस्ट रेडी आहेत आणि आमचा शूट आता होणार आहे. तर सॉन्ग वगैरे कसं असणार, काय असणार आहे ते तुम्हाला सगळी मजा बघायला भेटणार आहे. काय काय करतो आम्ही, काय काय नाही. आणि तिकडे मस्तपैकी अजून मेकअप चालू आहे. तर अं, आमचा सॉन्ग तर येईलच, तेव्हा मी तुम्हाला लिंक शेअर करेल. तर आता आम्ही पहिला चाललेलो आहे, सकाळ झालेलं तर नाश्ता करायला. तर चला बघूया आपण नाश्त्याला काय आहे.
तर हा आप्पाच फार्म हाऊस आहे. आणि चला, अरे मी इकडून चाललेले आता. मामा चला नाश्ता करायला.
आलो आलो आलो.
तर अशा प्रकारे मस्त आम्ही चाललेलो आहोत नाश्ता करायला.
बरं, तिथं डीपी रोडलाच होतो.
सर डायरेक्ट धंगर बसले का नाश्ता करायला?
डीपी रोडला होतो. हा.
हा का दादा, किती पेट?
दोन प्लेट, अजून एक प्लेट घे.
अजून एक लिहायला. अच्छा चला चला नाश्ता.
या दादाने केला, खूप छान केलंय.
हे दादा तिथे आहेत.
हा द्या.
बाबा जयेशला काय खरा नाही तुझं. जेव्हा जेव्हा मी ब्लॉग काढायला चालू करते तेव्हा तेव्हा एक एक प्लेट घेत लोक बोलत असतील.
बस झाला. त्या कुरमुरे द्या ना त्या.
हा हा ब-
नाही, मस्त लागतं ते.
नाही, बारा लागते. पहिल्यांदा आवडलं नाही, तुम्ही कधीच सकाळी नाश्ता नाही करत.
मस्त लागतं खरं. नवीन काहीतरी हे नव्हता खाल्ला मी. पोह्यांसोबत शेव खाल्ली, कांदे खाल्ले, लिंबू खाल्ला, चिवडा व्हायला.
हो, डाएट.
हाय हाय कर, हाय रेश्मा ताई, हाय कर, हाय टाटा कर, टाटा बाय बाय.
टिकेवाले बदनाम होतील सगळे तुमच्यामुळं.
दीदीचं झालं अलर्जी शूट मध्ये.
सर बघा, ही लावू गोटी येते.
आल्यापासून काही ना काही चालू.
हा ना, वा.
पोल्ट्री पीस. चलो इकडे टॅटू रिमूव्ह करायला घेतलाय. बघू आता मामा, बघू तुमचा टॅटू दिसतो का
बघा, असा आमचा मेकअप आहे, गायब डायरेक्ट. मोराचा पीस होता आमचा, डायरेक्ट गायब करून टाकला.
बाबा?
माझा लुक दाखव
आणि बघू शकता इकडे आपले मामा आणि त्यांना मामांना फुटल्या जाम मोठ्या मोठ्या मुशा.
कसं वाटतंय. काही बघू शकता, माझा टॅटू तर गायब केलाय. आता अनुराधाचा पण टॅटू पूर्ण गायब होणार आहे. सेम काय वाटतच नाही, परफेक्ट कलर एकदम.
काही दिसत नाही. हा
असे आमचे मेकअप मॅन आहेत. आणि माझा लुक बघा कसं काय वाटतं. श्याम पाटील, हे आमचे श्याम पाटील ए वन जोड्या.
हाय. मुली अजून रेडी होत नाही, यांच्यामुळे सुभाष सर मला बोंब मारते माहिती आहे नुसतं कधीपासून.
काय बोलायचं आहे? हे शूटच्या वेळी असं असतं ते धावपळ चालू आहे.
हा ल- लवकर.
लवकर लवकर करा. आणि आमची ए वन जोडी मथुरानी पन्नास पन्नास सोन्या
सोने
येस.
रश्मिता, ये दोस्ती हम नहीं छोड़ेंगे, तोड़ेंगे, डिश डिश डिश.
डिश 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 हे हे बांधचल सर.
अर्धा दिवस संपला पण आमचं काय अजून शूट चालू नाही झाला.
आमचं काही अजून सीन.
उठा, जेवा, नाश्ता करा, चहा प्या, बस एवढंच चालू आहे आमचं.
सकाळपासून
बस ते
खाली बघ सर.
या जेवायला.
एखादी केलीत का नक्की तुम्ही कामा? हा अशी काय बोलली बाबा. सिमेंट मध्ये मागले का मातीमध्ये मागले?
काहीतरी आहे.
ए लवकर तोडता येतं का?
लाकडा आता तोडतो नंतर.
किती तोड
एवढूश याच्यात काय होईल त्या मोळीत, म्हणून एवढीशी केली का? तर थोडी जास्त मोठी पाहिजे होती ना.
मला पाहिजे मला.
जे पकड, उचल लवकर पटकन. हा घे डोक्यावर घे. हा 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 घाल डोकं, डोले बिले फोर. सगळी पब्लिक आणि इकडे सगळं शूट.
हा हा चालू चालू.
करायचा का?
अगं गोरीच आहे तशीच ना, नाही तर त्यांनी सांगितलं असतं काय आपली माती नाही नाटक थोडी आहे.
तुम्ही जर मला ब्लॅक अँड व्हाईट केलं तर लक्षात ठेवा.
आम्ही जसे आहे तसेच.
वर बघ.
काय नाही.
हो काढलं नाही दिसतोय.
दिसते.
दिसतोय थोडासा.
आजच
पूर्ण घेऊ?
आता डायरेक्ट सगळं. तर इकडे माझा मस्त मेकअप केलेला आहे हरण्याने.
मी माझं कधी कौतुक करणारच नाही.
काय बोलली मी? खूप छान मेकअप केलाय.
नाही नाही.
अनुताईसाठी स्पेशल प्रोडक्ट घेऊन आले ते न्यू वाले.
पण ते भेटत नाही.
काय?
हरणे सर खूप छान मेकअप करतात ना, हेच ऐकायचं होतं तुम्हाला.
हा, हे लाफिंग मध्ये काय किती मोठी शिवी आहे माहिती आहे तुला? बघ बघ. ही माझ्या शूटिंगची चालू आहे. ते व्हायरल कर.
पहिले माझी माझी तारीफ करा पहिले.
वाव रेशमाजी, काय छान अभिनय करता तुम्ही.
खूप सारी तारीफ करा.
जमिनीच्या पैशामध्ये दादा माझी किडनी विकून सुद्धा तुला लाज वाटली नाही, माझे पैसे खाल्ले असा डायलॉग आहे ना.
माझी तारीफ करा माझी.
काय छान नाटक होतं मॅम, काय कलाकार आहेत त्याच्यामध्ये. आणि तो पम्या काय माझे काय सुंदर दिसतोय हो तुम्ही, काय तुमची स्माईल आहे, जे मधु मुस्कान तुमची येतोय ना, वाव वाव. आणि डोळे, अरे डोळे तर विचारूच नका, असं वाटतो की ते एक सुंदर तलाव आहे तो खारभावाचा.
सांगा मी छान खूप छान बोलते, तुम तुम्हाला तुमच्या मेकअपचे कौतुक करते असं बोला.
हां. तुम्ही मॅम तुम्ही केव्हाही आलात तर माझ्या हसून मेकअपचं जे कौतुक करता ते माझ्या मनाला खूपच सोमतोय हो, खूप छान वाटतं.
कशी दिसते?
लेट होता.
त्याला कॅमेऱ्यात बघायचं नाहीये.
छोटा वाला है क्या?
धरलता कोणतरी.
मायक्रो वाला नाही, मायक्रो वाला.
मला पण सांग- सर्व समजाव स्टोरी आम्हाला पण, मला पण
नाही समजले.
नाही, मला समजले पण काय सांगू.
तिकडे याच्यावर कोणी
हळू करू का चालू? हा जा जा पुढे, अजून पुढे जा. ए, ऐसा कैसा जा रहा है? कैमरिया यहाँ है और तू ऐसे जा रहा है.
या या या.
ऐसा है, ऐसा जा रहा है. फिर कहाँ से यार फेसवा हम कैसे करते खा? हाँ ऐसन बा.
हे, काय करतो तुझा नवरा तुझ्या पोरीची पाटी लागली. चल लवकर, चल लवकर, चल लवकर.
त्याची पोरा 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 ए, चला चला या या.
पोराला बोला.
तुझ्या बनात दाखव, तुझा बापूच काय करतो तिथे?
रेश्मा, फायनल शॉट लागलाय.
हो ना, अरे पूर्ण दिवसभर झोपून काढला ना, आता लेट नाईट शॉट, तो पण चुलीजवळ. दादा आ घ्या मागे जरा सांभाळून.
कॅमेरा कुठे असणार आहे?
कॅमेरा इथं इथं.
अरे तू
चालेल.
अगं वहिनी, इथे काय करतो तू? तुझा नवरा बघ तिकडे गोऱ्या गोऱ्या पोरी घेऊन पळाले. चाल.
ए बाई, हो तो बसलेला.
एकदम सिरियसली सांगा.
हा, seriously नाही, नाही, seriously. नाही नाही seriously नाही, आता मग समजा वहिनी आता तुझं. ओके.
ओके, रेडी हा.
रेडी.
हे बरोबर आहे का आई?
हो. रोशन भाऊ. हा, ready.
Ready.
One two three action.
अगं वहिनी, इथे काय करतो तू? तुझा नवरा तिकडे गोऱ्या पोरी घेऊन पळाले. उठ, चाल लवकर, उठ उठ, चाल निघ लवकर.
त्याला त्याला येईन होता.
अगं वनीस, इथं काय करतो तू? तुझा नवरा तिकडे गोऱ्या पोरी घेऊन पळाले ना, तू इथं भाकरी बसत. चाल लवकर निघ.
काठी घे तिच्या.
घे लवकर ती काठी घे.
घे तिथून काठी घे, तिथून काठी घे.
ही लास्ट नाही, अजून एक आहे.
आपण आली पडतो असं थोडी माती ओढायची फक्त.
फेस वरती.
श्रावण मामा.
शूटला उशीर झाल्यावर त्याची मेहनत. हा.
तुला सोडवायला टिटवाल्यावरून पण तिकडनं तुला त्या रोडने असं सा-
मला तरी वाटतं ना, अं, दादा निघाल्यापासून वाटतं एवढ्याला पोहोचला असता. दोन तास झाले इथं, इथं निघायची इच्छा नाही, उगाच निघलाय.
गाडी नेली त्याने अर्धा तास लावला, आता परत
मग आता थांबा ना, आता अर्ध्या तासात आमचा शूट संपेल.
हो ना.
हा, आता ते- आता अर्धा तास थांबतो, परत सुशांत सांगेल जेवून जा.
मग बरोबर आहे.
जेवल्यानंतर सांगेल थांब मग एकत्र निघू आपण.
मग बरोबर आहे ना, एकत्र आले मग एकत्र. बाबा शूटला एक दोन तीन चार पाच गाड्या आहेत.
वीस मिनिटात खिचडी होणार आहे.
पाच गाड्या आहेत.
एवढी माणसं आणि तरी गेल्या अर्ध्या.
माझा प्लॅन आहे- माझा प्लॅन आहे डिक्कीमध्ये टाकावा नाही, निघावा.
चला, झाले का तुमची एन्जॉयमेंट करून? नाही अजून? मग करा करा. तुला जायचंय का? ढकलू का?
ना बाबा, तापले मला.
<laughs> चला, तर इथं मस्तपैकी आता दाल खिचडी, संध्याकाळचं जेवण आणि इथं सगळेजण जेवायला बसले शूट संपल्यानंतर. तर मंडळी, अशा प्रकारे आमचं शूट मस्त एकदम भारी झालेलं आहे आणि सगळे तुम्हाला दिसत आहेत की आज संध्याकाळ झालेली आहे. या शूटला खूप वेळ झाला, पण काही हरकत नाही. आमचं सॉन्ग सगळ्यात भारी झालेलं आहे आणि या सॉन्गच्या सगळ्या गोष्टी आपल्याला सगळ्या टीमकडनं माहिती पडणार आहे. तर मामा बोला तुम्ही आधी.
तर माझं म्हणणं आहे की आपला जो येणारा सॉन्ग आहे डोंगरचे
वाट
डोंगरचे वाट, आणि ह्या गाण्याला असा तुम्ही प्रतिसाद द्या की तुम्ही अक्षरशः ह्या गाण्याला आम्ही एवढी मेहनत केलेली आहे, आमचे सुभाष मुंडे डायरेक्टर यांनी एवढी मेहनत केलेली आहे की तुम्ही तो सॉन्ग बघताना तुम्हाला समजून येणार की तो सॉन्ग बनला कसा आणि बनवला कसा. ते आमच्याकडनं करून घेतले ते फक्त सुभाष मुंडे सरांनी.
आणि एवढा आणि एवढा प्रतिसाद द्या की हवाई सुंदर आहे त्या एकदम असा प्रतिसाद द्या.
तुम्ही बोला आता दोन शब्द.
मला मला या गाण्यासाठी दिग्दर्शन करण्यासाठी संधी दिली सुशांतजी पाटील यांनी, त्याच्यामुळे मी त्यांचे सुद्धा या सगळ्यांच्या समोर आभार मानतो. धन्यवाद. सॉन्ग आल्यानंतर तुम्हाला कळेलच आम्हा सगळ्यांची मेहनत कशी आहे, काय आहे आणि या सगळ्या कलाकारांनी जेवढी मेहनत घेतलेली आहे त्या मेहनतीसमोर माझं दिग्दर्शन काहीच नाही. Thank you so much.
आणि हे सॉन्ग सुद्धा सुशांत दादांनी खूप अतिशय सुंदररित्या लिहिलं आहे आणि गायक त्याचे जेडी जेडी भाऊ होते आणि रोशन भाऊंनी सगळा डीओपीचं काम केलं होतं आणि त्यांचे सहकारी सुद्धा होते. सो सगळ्या कलाकारांनी म्हणजे अतिशय मेहनत घेतली आहे गाईज. सो कृपया करून हा मेकअप दादा, मेकअप दादांची पण म्हणजे सगळ्यांना नाही का असं उठून दिसण्याचं काम त्यांनी केलं आहे. सो फक्त गाणं जसं रिलीज होईल लवकरात लवकर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा
आणि कमेंट करायला विसरू नका.
तुम्हाला गाणं कसं
वेट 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 वेट, थांबा तसेच थांबा.
घोडा गोजिरी साप साजिरी नजर ना लागो कुणाची, या गुलाबाच्या
फुलावानी सजली वाढदिवसाला रे रेशमा काय?
हा, चुकला परत.
रेश्माताई थले.
रेशमा आमची या गुलाबाच्या फुलावानी सजली वाढदिवसाला रेशमा आमची गाड्याला न वाजला एक तर रेशमा ताईचे बड्डेचा कापा केक ना रेशमा ताईचे बड्डेचा कापा केक. I love you सर्वांना. हो, एका मुलीच्या नादात त्यांनी लावलेली माया ही गेली सोडून, त्यांनी लावलेली
माया गेली सोडून.
अरे माया नाही ती जिया, जिया जिया ती जिया.
परत बोल, परत बोल, परत.
परत परत परत
भेट खाली तू.
परत बोल, परत बोल.
परत बोल, परत.
हा.
एक दिन मर जाएगा कुत्ते की मौत, सब लोग कहेंगे मर गया टिम टिम.
Tick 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 tick. मी काही ऐकणार.
तशी झाले हवा.
बस आवराज.
ते काय यांचा लई टाईट वातावरण टाईट, किती गेले भरपूर, किती चाले गेले भरपूर, कमजोर न सुशांत विषयी जागेवर.
तुला पाचशे एक पाठवलं बघ अकाउंटला, चेक कर.